नमस्कार महाराज. महाराज मित्रांनो, आज तुम्हाला एक नवीन बुरशीनाशकाबद्दल माहिती देणार आहोत. कंपनी स्टँडर्ड आहे एकदम बायर, नाव कदाचित बऱ्याच लोकांना ऐकलं नसेल, आसर्बो. याच्यामध्ये दोन बुरशीनाशक मिक्स केलेत मित्रांनो, एक स्ट्रायफ्लोक्सिस्ट्रोबिन, दुसरा आहे फ्लुओपायरॉम. आता हे घटक तुम्ही जरी ऐकले नसतील पण याचे औषधं तुम्ही नक्की मारलेले असतील मित्रांनो. मी तुम्हाला जास्त डीपमध्ये न जाता सांगतो हे औषधं कुठकुठली आहेत. बघा, तुम्हाला हे औषधं म्हणजे याच औषधांमध्ये बघायला भेटतील. लुना एक्सपिरियन्स सगळ्यात बेस्ट आहे भुरीसाठी, आणि नेटिओ म्हणजे तुमचा डावणी मिल्ड्यू असू द्या, पावडरी मिल्ड्यू असू द्या, नंतर तुमचा अँथ्राक्नोज असू द्या किंवा कांद्यावरचा पर्पल ब्लॉच असू द्या मित्रांनो, या सगळ्या बुरशींना हे कव्हर करतं. त्याच्यासोबत झाडामध्ये जो फ्युजेरियम म्यूलचे डिसीज जाणवतो आपल्याला, त्याच्यावरही हे चांगल्या प्रकारे कव्हर करतं. आणि हे जे आहे हे प्रिव्हेंटिव्ह स्टेजला, क्रिएटिव्ह स्टेजला सगळ्या पद्धतीने चालतं राजा हो. याचं वापरण्याचं प्रमाण एक मिली एका लिटरला आहे. त्याच्यासोबत हे सिस्टमॅटिक आहे, त्यामुळे याचे रिपोर्ट लॉंग लास्टिंग राहतात, पूर्ण बॉडीमध्ये हे फ्लो होतं, त्याच्यामुळे याचे रिझल्ट चांगले आहेत. कॉस्टली आहे पण एक सांगू शकतो की हे थर्ड स्टेजच्या कॅन्सरलाही चालेल. म्हणजे जसं समजून घ्या, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येणारं, नंतर तिथून तोच रोग जास्त अवस्थेमध्ये गेला असेल, म्हणजे कंट्रोलच्या बाहेर झाला असेल, तेव्हा तुम्ही इथे याचा वापर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं केळी बांधवांसाठी सांगतो की अँथ्राक्नोज असू द्या, केळाची सड असू द्या, पिकणं असू द्या किंवा लिप स्पॉट असू द्या, म्हणजे आपल्या सिगाटोकाचे असू द्या का येलो सिगाटोचे असू द्या, ब्लॅक सिगाटोकाचे असू द्या, या सगळ्यांना कन्व्हर्ट करतो मला. तर आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.